दिव्यांगांचे दैवत आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आमदार माननीय शिवजन्मभूमी आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्या बंगल्यासमोर आज आम्ही आमच्या मागण्यांसाठी, शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी, दिव्यांगांच्या मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि या आंदोलनाला आम्हाला सहकार्य मिळालं पाहिजे. या ठिकाणी आमदार साहेबांनी आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या सरकार दरबारी विधानसभेमध्ये चांगल्या म्हणजे याने मांडल्या पाहिजे त्या ठिकाणी, आणि यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आजही पाहतो आपण दिव्यांगांचे खूप हाल होत आहेत. दिव्यांगांना 1,500 रुपये मानधन दिले जाते, पण त्या 1,500मध्ये त्यांचं भागत नाही आहे. आणि त्यासाठी आमची शासनाकडे ही मागणी आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून की दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी शासनाने त्या टायमाला निवडणुकीच्या टायमाला आपल्या घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करू अशा प्रकारच्या घोषणा केल्या होत्या माननीय मुख्यमंत्र्यांनी. आणि आज मितीला मात्र ते शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला या ठिकाणी तयार होत नाहीये. म्हणजे हा आमच्या शेतकऱ्यांप्रती किंवा मतदारांप्रती झालेला एक आमच्यावर अन्याय आहे. आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून, आमदार आमचे दिव्यांगांचे दैवत यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन आमदारांच्या बंगल्यासमोर करत आहोत. आमदार साहेबांनी आमच्या मागण्या या विधानसभेमध्ये सरकार दरबारी प्रखरतेने आणि नेटाने मांडाव्या अशा प्रकारची आमची सर्वांकडून अपेक्षा आहे.
प्रहार शेतकरी एकजुटीचा
विजय असो, विजय असो. प्रहार संघ
शेतकरी एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
प्रहार शेतकरी एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
शेतकरी कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकरी कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्याच्या दुधाला हमीभाव
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याच्या दुधाला
हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याच्या दुधाला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दिव्यांगांना मानधन वाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दिव्यांगांना मानधन वाढ
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
दिव्यांगांना मानधन वाढ
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
आता मला सांगा,
हा.
जनशक्तीचा
विजय असो.
प्रहार जनशक्तीचा
विजय असो.
तुम्हाला मानधन सध्या किती मिळतंय?
आम्हाला मानधन सध्या 1,500 रुपये देते, एक तुटपुंज आहे. आणि आता DBTद्वारे शासनाने ते वाटप द्यायचं कबूल केलेलं आहे. आज अशी काही परिस्थिती आहे की डिसेंबरपासून बऱ्याचशा दिव्यांगांना ते मानधन मिळाले सुद्धा नाही. आज महिना एप्रिल आहे, म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, जवळजवळ 4 ते 5 महिने झालेत. अजून काही म्हणजे दिव्यांगांच्या म्हणजे बँकेच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले नाही. शासन दरबारी आम्ही जी कागदपत्रांची पूर्तता मागणी केलेली आहे ती पूर्तता करूनही आज त्या मागण्या आमच्या मान्य झालेल्या नाहीत आणि त्यामुळेच आम्हाला या आंदोलनाचा पावित्र्य या ठिकाणी उचलावं लागत आहे, हत्यार उचलावं लागत आहे. तर शासनाला आमची विनंती आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून की शासनाने आमच्या मागण्यांकडे म्हणजे प्रखरतेने या ठिकाणी काय करावा, विचार करावा आणि दिव्यांगांना मानधन वाढवून द्यावं. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्यावा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळावी अशा प्रकारची एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये एक दिव्यांग भवन झालं पाहिजे. त्याचबरोबर दिव्यांगांच्या प्रश्नांसाठी तालुका स्तरावरती एक समन्वय समिती झाली पाहिजे. तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, आमदार साहेब असतील, यांच्या समन्वय समिती आणि त्या समन्वय समितीची मीटिंग दर महिन्याला या ठिकाणी झाली पाहिजे, जेणेकरून आमच्या दिव्यांगांचे जे प्रश्न आहेत, काही समस्या असतील, त्या समस्या आम्हाला त्या ठिकाणी मांडता येतील. त्यासाठी ही एक आमची मागणी आहे की समन्वय समितीची स्थापना करावी. दिव्यांगांना घरकुलामध्ये सुद्धा घरकुलही त्या ठिकाणी मंजूर आमचे झाले, म्हणजे आता शासनाने ते मंजूर मान्य केलेलं आहे. रायगड या ठिकाणी बच्चू भाऊंच्या अध्यक्षतेखाली जे आंदोलन झालं होतं त्यावेळेस आम्ही 27-28 मागण्या मांडलेल्या होत्या, त्यातल्या बहुतांश मागण्या मान्य केलेल्या आहे. फक्त त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दिव्यांगांचं मानधन वाढीबाबतचा तो प्रश्न आमचा प्रलंबित आहे आणि तो प्रश्न सुद्धा आमचा सुटावा यासाठी आम्ही पुन्हा आंदोलनाचा पावित्र्य या ठिकाणी घेत आहोत.
प्रहार संघटना नेहमी अपंगांचे प्रश्न मांडायचे, आता तुम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न हाती घेतलाय, त्यामागचं नेमकं कारण काय?
हा, प्रहार संघटना ही नेहमी दिव्यांगांचे प्रश्न हाताळत होते, परंतु शेतकरी सुद्धा आज असा झालेला आहे की तो हात घाईला आलेला आहे. आज आपण पाहतो राज्यामध्ये अनेक शेतकरी आत्महत्या करीत आहेत आणि शेतकरी आत्महत्या का करत आहेत याच्याबद्दलचं संशोधन कुणीही करत नाही. शासनाने अद्यापर्यंत त्याचं संशोधन केलेलं नाही. आज मितीला जर आपण पाहिलं तर रोज मितीला या ठिकाणी दिवसागणित 2 ते 4 शेतकरी रोजच्या आत्महत्या करीत आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि म्हणून या संदर्भामध्ये सुद्धा म्हणजे सरकारने म्हणजे शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये विचार केला पाहिजे आणि तो प्रश्न शेतकऱ्यांचा सुद्धा प्रश्न गहन आहे. त्यांच्या शेतीला जेव्हा शेतमाल बाजारात येतो त्यावेळेस त्यांचा बाजार कमी म्हणजे बाजारभाव कमी पडला जातो आणि जेव्हा शेतीमाल हा बाजारात नसतो त्यावेळेस व्यापाऱ्यांकडे त्याचा साठा असतो आणि त्यावेळेस त्याच्या शेतीमालाला बाजार तो वाढला जातो. आणि या ठिकाणी म्हणजे हा असा हा शेतकऱ्यांवर अन्याय आहे आणि हा अन्याय होणाऱ्या गोष्टीवर आमची प्रहार संघटना जी आहे ही पहिल्यापासून लढा देण्यासाठी सज्ज झालेली आहे आणि म्हणून आता शेतकऱ्यांच्या लढ्याकडे सुद्धा आम्ही वळालेलो आहोत. या ठिकाणी दिव्यांगांच्या प्रश्नाबरोबरच म्हणजे आमचे दैवत जे आहेत बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सुद्धा आता वळालेले आहेत.
जर बच्चू कडू निवडून आले असते, महायुती सरकारमध्ये असते, मंत्री झाले असते तर हे आंदोलन केलं असतं?
जरी मंत्री झाले असते, आता पहा शासनाने बच्चू कडू ज्यावेळेस सरकारमध्ये होते, आमदार होते, त्यावेळेस त्यांची प्रमुख मागणी होती शिंदे साहेबांनी ज्यावेळेस म्हणजे महायुतीला सोडून ज्यावेळेस ते गुवाहाटीला गेले किंवा इतर ठिकाणी गेले होते त्या आमदारांमध्ये बच्चू भाऊ सुद्धा त्यांच्यामध्ये होते. त्यांची प्रमुख मागणी होती की दिव्यांगांचं स्वतंत्र मंत्रालय झालं पाहिजे. आज मितीला दिव्यांग बच्चू भाऊंच्या मागणीनुसार दिव्यांगांचं स्वतंत्र मंत्रालय झालेलं आहे, पण त्या मंत्रालयाच्या माध्यमातून दिव्यांगांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न कोणतेही सोडवले गेलेले नाहीत. आजही तसेच प्रश्न ते प्रलंबित आहेत आणि त्यासाठी आम्हाला पुन्हा लढा, आणि जरी ते आज मंत्री असते किंवा आमदार असते तरी ते लढा दिला असता त्यांनी सरकार दरबारी राहून सुद्धा, आणि आमची खात्री आहे की ते पुन्हा आमदार होऊन आणि मंत्री सुद्धा होतील ही आम्हाला खात्री आहे. थोड्याच दिवसामध्ये बच्चूभाऊ कडू हे मंत्री झालेले आपल्याला दिसतील अशा प्रकारची एक अपेक्षा, अशी आशा आम्हाला या ठिकाणी आहे.
तर जुन्नर
अपना भिडू,
बच्चू कडू,
अपना भिडू, अपना भिडू.
बच्चू कडू, बच्चू कडू.
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे नेहमीच गोरगरीब सर्वसामान्य माणसाची बाजू घेत असतात.
हो,
तुमची त्यांच्याकडनं अपेक्षा काय?
तसं पाहिलं तर आपल्या शिवजन्मभूमीचे आपला माणूस शरददादा सोनवणे जे आमदार आहेत, नेहमी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये अग्रसर असतात, दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यामध्ये सुद्धा ते अग्रसर आहेत. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, आमचं मागणं त्यांच्याकडे एवढंच आहे की त्यांनी आमचे जे प्रश्न आहेत हे शासन दरबारी विधानसभेमध्ये प्रखरतेने आणि आमचा माणूस आहे आणि या पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी मांडावेत अशीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि आम्हाला खात्री आहे की ते आम्हाला न्याय मिळवून देतील. आमदार साहेब शरददादा सोनवणे हे आम्हाला न्याय मिळवून देतील अशा प्रकारची आम्हाला एक 100% खात्री आहे, हे म्हणजे या ठिकाणी मी सांगतो.
आता मला सांगा, समजा तुम्ही सरकारकडे लक्ष वेधावं म्हणून प्रत्येक आमदारांच्या घरापुढे आंदोलन करत आहे.
हो.
जर सरकारने बेदखल केलं, दखल घेतली नाही, तर पुढची भूमिका काय असेल?
नाही, जर या आंदोलनाची जर शासनाने दखल घेतली नाही तर याच्याही पुढे आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. आमचे दैवत जे बच्चूभाऊ कडू आहेत त्यांनी अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. आज आपण पाहतो की शेतकऱ्याच्या जे आज सरकारमध्ये जे कृषी मंत्री आहेत त्या कृषी मंत्र्यांचे वक्तव्य आपण मीडियावर पाहतो, इतर ठिकाणी पाहतो. वक्तव्य असे आहेत की ते शेतकऱ्यांचे म्हणजे त्या ठिकाणी त्यांची खिल्ली उडवणारे आहेत, टिंगल्या करण्यासारखे आहेत.
टिंगल्या करतायत.
तर त्या म्हणजे त्यांनी सुद्धा त्या म्हणजे जे मंत्री आहेत त्यांनी विचारपूर्वक विधानं केली पाहिजे किंवा समोरच्या व्यक्तीचं जे आहे त्याची जी तळमळ जी आहे ती तळमळ त्यांनी समजून घेतली पाहिजे, शेतकऱ्यांची तळमळ समजून घेतली पाहिजे. अशा प्रकारच्या आमच्या अपेक्षा आहेत त्या ठिकाणी.